दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी बाबा ही? व्हरायटी नाही माहीत.
अडीचशे लावा.
तीनशे रुपये कॅरेट टोमॅटो अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. तीनशे
ओ मामा, किती होईल?
तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट. ही कोणती व्हरायटी आहे? दोनशे पडलं ना आज? आज तीच लेवल आहे वाटतं. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हरायटी कारले. धन्यवाद दादा. कोणती व्हरायटी आहे? चार हजार पाचशेला अठरा कॅरेट, अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? नळवडपाडा. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले तुमचं आहे ना? भाऊचं आहे. अच्छा, चुवा कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो.
सदाशिव तीन कारले.
थ्री झिरो झिरो, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले तीनशे रुपये का कॅरेट. एकशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता. काकडी मित्रांनो वन थ्री सेवन, एकशे सदोतीस रुपये कॅरेट. कोणती शाईन आहे का ही?
शाईन.
शाईन व्हेरायटी एकशे सदोतीस रुपये कॅरेट. एकशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी वन फाईव्ह फाईव्ह, एकशे पंचावन्न रुपये कॅरेट. शाईन आहे का माऊली?
हा,
भरती कमी केली तुम्ही,
काढून नेले कुठं बाकीचं.
काढून नेल्या. इथं ध्यान ठेवायचं आल्यावर लोक डायरेक्ट काढून येतात. एकशे पंचावन्न रुपये कॅरेट. ठीक आहे. ही दोनशे तीस गेली. कोणती व्हेरायटी दादा?
ही अनुष आपलं काय रे वराठी कोणती?
अनुष्का शाईन आहे.
शाईन शाईन मुरंबी इगतपुरी.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. दोनशे तीस रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारची काकडी पाहू शकता. दोनशे पंचावन्न. कोण आहे? दोनशे पंचावन्न. सागर आहे का दादा?
अरे दोनशे पंचावन्न आहे.
सागर आहे का?
हा, दोनशे पंचावन्न आहे, तीनशे पंचावन्न.
चला, हां, कमी गेली. दोनशे पंचावन्न रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. माऊली चोवीसशेला पाच कॅरेट. कोणती व्हेरायटी ताई?
सागर.
सागर व्हेरायटी. सॉरी, कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद दादा. चारशे ऐंशी पडली. चारशे ऐंशी रुपये कॅरेट सुपर माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी ओके. अशा प्रकारचा मोठा माल. ही जास्त मोठी होऊ दिली. काय भाव गेली?
ही दोनशे नव्वद गेली.
कोणती व्हेरायटी आहे?
ही हंटिंगटन.
हंटिंगटन. हा, मोठी होऊ दिला तर भाव कमी जातो.
हा, कमी.
दोनशे नव्वद, दोनशे नव्वद गेली.
कुठली गेली ना तीनशे चाळीस.
कोणती?
ही कुठली? हा, ही तीनशे चाळीस गेली.
आलो आलो. ही ना, ही कोणती व्हेरायटी आहे?
ही हंटिंगटनच आहे.
पण ही मापात मापात आहे साईज.
हा, ही मापाची.
तीनशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बाजार थोडी डाऊनच होईल.
ठीक, धन्यवाद दादा. तीनशे चाळीस रुपये कॅरेट. ही परफेक्ट साईज आहे.
हा, ही पण
तीनशे चाळीस. गाव आपलं?
रामपूर.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. आज किती कॅरेट आणले तर?
आज चाळीस होते.
काय भाव मिळाला?
चारशे रुपये.
चारशे रुपये राऊंड फिगर. एन एकवीस व्हेरायटी ना. चला, धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट, एन एकवीस व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची. बाबा, गाव आपलं?
सिन्नर गोंदे.
गोंदे. हो, धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट, एन एकवीस व्हेरायटी.
कुठल्या चॅनलला येईल?
हां, Hello market Nashik. Hello market Nashik. दीडशे रुपये कॅरेट मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे पन्नास रुपये कॅरेट. नमस्कार. दीडशे गेले नाही? दीडशे.
हा, एकशे पन्नास रुपये गेले. आज आवक खूप आहे मालाची.
त्यामुळं भाव कमी गेला.
हा, भाव कमी गेला. सगळ्या कंपन्यांमध्ये माल भरपूर आलेला आहे आज.
चला, धन्यवाद. शिमला डाऊन झाली का थोडी?
हो, शिमला डाऊन झाली.
धन्यवाद दादा. दीडशे रुपये कॅरेट. ओके.
ठीक आहे, पट्टी आहे ना ती पट्टी घे.
नाही, पट्टीची काय एवढी?
हा माल आहे तो.
अठ्ठावीसशेला सात कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती?
वनिता.
हे सुपर सात कॅरेट निघाले का?
हो, बिग्यामध्ये सात कॅरेट.
चारशे रुपये पडली एका बिघात.
हा, एका बिग्यात.
कुठले गाव कोणतं आपलं?
खतोड गाव, दिंडोरी खतोड.
दिंडोरी. चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एक नंबर आली पाहिजे बरं का.
वनिता व्हेरायटी तुमचे.
जर चुकलं ना फोन करून सांगेल तुम्हाला.
ओके, काय हरकत. चारशे रुपये कॅरेट.
माल चांगला आहे ना?
माल एकदम सुपर.
हा, थांबा, तुम्हाला दुसरा देतो.
पाचशे पन्नासला अकरा कॅरेट. चारशे एकोणसाठ. हा, वनिता आहे का? चारशे एकोणसाठ रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नागा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नागा व्हेरायटी तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. हा सोरट आहे का बाबा?
हा, सोरट.
चारशे पाच पडला.
चारशे.
सुपर माल. चारशे पाच रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी दोडका. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदा किलो भरती. चारशे पाच, चारशे पाच गेला सोरट व्हेरायटी. चला, धन्यवाद दादा.
एकमेकाला खुणा करते,
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री एट फाईव्ह तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
व्यापारीच एकमेकाला खुणा करू राहिल्या. शेटला सांगावं लागल, खुणा नाही करायच्या अशा.
तीनशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये कॅरेट. सोराट आहे का माऊली? चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव कोणतं आपलं? गाव गाव निगडोर तालुका. धन्यवाद दादा. चारशे वीस पडला ना? हा, चांगलं आहे. चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे वीस. ओके, चला चांगलं करा. चारशे पंचावन्न रुपये दहा कॅरेट घ्या. सोराट आहे का तुमचं? आहे का नाही? सोराट आहे का कोणतं आहे? यांचा संतोष यांचा कोणता? यांचा ध्रुवा यांचा.
ध्रुव यांचा
त्याच्यात व्हेरायटी आहेत अजून. चारशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. ओके, धन्यवाद. तीनशे पंधरा रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री वन फाईव्ह भरता वांगे तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे सदोतीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर थ्री सेवन अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. चारशे सदोतीस रुपये कॅरेट, चारशे सदोतीस रुपये कॅरेट भरता वांगे.
काय हो गेलं सल्ली?
तीनशे पासष्ट. कोणती जात आहे? कमांडर.
संपदा.
तीनशे पासष्ट पडली ना? कुठले गाव कोणतं आपलं? नाशिक. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता. तीनशे न नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा लांबडी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. थ्री नाईन झिरो तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता लांबडी वांगे. तीनशे तेहतीस तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल.
निर्मल आहे ना? तीनशे एकसष्ट.
तीनशे एकसष्ट गेला का?
हां हां
हो, कसा माल?
असा तीनशे एकसष्ट रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
मोहाडी.
मोहाडी, तालुका दिंडोरी,
हा, जिल्हा नाशिक.
तीनशे एकसष्ट गेला ना?
जिल्हा नाशिक. हो, तीनशे एकसष्ट रुपये कॅरेट. ओके.
कोणती निर्मल आहे का? चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे रुपये कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. हा चारशे एकोणतीस पडला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पेठ पेठ पेठ
पेठमध्ये गाव.
नेमुनी पाडा.
धन्यवाद दादा. चारशे एकोणतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, चांगले गेले. चारशे एकोण साईज मस्त झाली लांब एकदम. चारशे एकोणतीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
निर्मल अठ्ठेचाळीस.
साडेचारशे गेली आज.
हा, काल ती पाचशे तीस जाईल ना, आज कमी गेली ना.
काल काय भाव गेली ती? आज कमी गेली ना? पाचशे पस्तीस का काहीतरी गेली.
काल ना हा पाहिलं ना आम्ही.
चारशे किती? पन्नास. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. गाव आपलं?
आपले तालुका पेठ खिरकडा.
पेठ. चारशे पन्नास. ओके. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे दहा रुपये कॅरेट वांगे. चारशे चारशे दहा गेले. तुमचे गावठी आहे आपले नाही? चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे दहा. दादा, लेबल दे जायचं. चारशे सहाशे गेलं नाही? सहाशे एक रुपये कॅरेट. हे का सहाशे एक, सहाशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे सहाशे एक रुपये कॅरेट. ओके. माऊली, काय भाव गेला वांग?
सहाशे एक.
सहाशे एक. किती कॅरेट आणले?
हे नव्याण्णव.
नव्याण्णव. ओके, धन्यवाद दादा. सहाशे एक रुपये कॅरेट. सहाशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सिक्स वन वन, सहाशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे सहाशे अकरा रुपये कॅरेट.